शिरोळ नगरपरिषदेच्या अनागोंदी कारभाराविरोधात धरणं आंदोलन करण्यात आलं. मुख्याधिकारी निखिल प्रचंडराव यांच्या मनमानी कारभारामुळे नागरिक सुविधांपासून वंचित आहेत. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला असतानाही नगरपालिकेनं कुचकामी भूमिका घेतल्याची नागरिकांची तक्रार आहे. शिरोळ नगर परिषदेत अनागोंदी कारभार सुरू असल्याचा आरोप पृथ्वीराज यादव यांनी केलाय. यादव यांच्या नेतृत्वाखाली शिरोळच्या शिवाजी चौकामध्ये बेमुदत धरणं आंदोलन करण्यात आलं. नगर परिषद प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. शिरोळ शहरात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनलाय, नागरी सुविधा मिळत नाहीत असा आरोप पृथ्वीराज यादव यांनी केलाय.
आणि पाण्याचा प्रश्न मिटल्यानंतर मग आम्ही दुसरा प्रश्न हाताळू. त्यामध्ये अन्य अठरा विषय आमचे, मग घनकचऱ्याचा विषय असेल, त्यानंतर करवाढीचा विषय असेल, आरोग्याचा विषय असेल, बरेच प्रश्न आहेत. पण एक विषय मार्गी लागल्याशिवाय मी दुसऱ्या विषयाला हात घालणार नाही. आणि प्रशासन हे निर्डावलेलं आहे, त्यांना लोकांची देणं घेणं काही नाही. आदरणीय मुख्याधिकारी रजा काढले म्हणून बाहेरगावी गेले म्हणतात, काही वेळा मेडिकल रजा काढले म्हणतात, पण ते गावातच या ठिकाणी असतात. काही ठराविक लोकांचे वाढदिवस करतात, ते संध्याकाळी उपस्थित असतात, संध्याकाळी कारखान्यात फिरायला उपस्थित असतात आणि सांगतात की मी मेडिकल रजेवर सांगतात. त्यामुळे पूर्ण गलथान कारभार आहे. आज संध्याकाळपर्यंत प्रशासनाने येऊन आमची दाद नाही घेतली या ठिकाणी तर आम्ही उद्या सकाळी अकरा वाजता सर्व ग्रामस्थ मंडळी मिळून नगर परिषद टाळाटोक आंदोलन करणार आहोत.
आंदोलनामुळे मुख्याधिकारी जाणीवपूर्वक रजेवर गेल्याचा आरोप दिगंबर सकट, सागर धनवडे, पांडुरंग भाट, राकेश खोंद्रे यांनी केला. आंदोलनात रावसाहेब देसाई, गजानन संगपाळ, विजय अर्गे, इम्रान अत्तार, अनिल लोंढे, डी बी चव्हाण सहभागी झाले होते.